चंद्रपूर मनपा व डॉक्टर खत्री महाविद्यालयात सामंजस्य करार चंद्रपूर महानगरपालिका व डॉक्टर खत्री महाविद्यालयात सामंजस्य करार करण्यात आला या अंतर्गत वृक्ष लागवड रेन वॉटर हार्वेस्टिंग व घणकचरा व्यवस्थापन या पर्यावरण विषयक महत्वाच्या विषयांवर जनजागृती करण्यात येणार आहे मनपा आयुक्त विपिन पालिवाल व डॉक्टर खत्री महाविद्यालयाचे प्राचार्य यांच्या स्वाक्षरीने झालेल्या या सामंजस्य करारानुसार मनपातर्फे राबविण्यात येणाऱ्या वृक्ष लागवड रेन वॉटर हार्वेस्टिंग व घनकचरा व्यवस्थापन ई वाहने प्लास्टिक बंदी कंपोस्ट खत कर तयार करणे इत्यादी उपक्रमांविषयी आता डॉक्टर खत्री महाविद्यालयांतर्फे जनजागृती करण्यात येणार आहे मनपातर्फे दर महिन्यास पर्यावरणविषयक उपक्रमांची जनजागृती करण्याचे ठराविक लक्ष महाविद्यालयास देण्यात येणार असून महाविद्यालयातर्फे योजनाबद्ध रीतीने परिणामकारक कार्यक्रम राबविण्यात येणार आहे महाविद्यालयांच्या सहभागाने युवा वर्गाचा पर्यावरण संरक्षण व संवर्धनात सहभाग होणार असून याच प्रकारे इतर महाविद्यालयांनाही सहयोग करायचे आवाहन चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे